नरेंद्र मोदींच्या कार्यकाळामध्ये जे डिसिजन मेकिंग झालेलं आहे ते आणि एक आपल्याकडे जाम मोहम्मद किंवा येडा मोहम्मद तुगलक, मोहम्मद बिन तुगलक हा जो होता, हा तुगलक वंशातला एक राजा होता. खूप मोठं साम्राज्य याचं भारतावर होतं त्यावेळेला. याच्या काळामध्ये जसे काही विचार न करता असे सडनली निर्णय डिक्लेअर केले गेले होते, मग तो नाणे चेंज करायचा असो किंवा सैन्याच्याबद्दलचे काही निर्णय होते किंवा काही स्थलांतर एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी राजधानीचं केलं, तर या सगळ्याची आठवण करून देणारे तंतोतंत जुळणारे निर्णय नरेंद्र मोदींनी घेतले. म्हणजे नोटबंदी असेल किंवा आपल्याकडे पुलवामाचा मोठा हादसा झाला किंवा आपल्याकडे जे लॉकडाऊनचा जो सडन निर्णय झाला, तर या सगळ्यामध्ये ज्या गोष्टी घडल्या त्या मोहम्मद बिन तुगलकच्या काळात देखील तशाच घडल्या होत्या. जनतेचं प्रचंड नुकसान झालं, देशाच्या राज्याच्या इकॉनॉमीचं प्रचंड नुकसान झालं. पण good thing about Tughlaq bin was की तो फटक्यात ते रेकग्नाईज करायचा आणि ते निर्णय त्याने रिव्हर्स देखील केले. त्याच्या जेव्हा लक्षात आलं की याच्याने डॅमेज होतं आहे, जनता नाराज होते, आर्थिक नुकसान होते. मोदींच्या बाबतीत तसं नाही आहे. मोदींनी हे निर्णय परत घेतलेच नाहीत, डॅमेज होऊ दिला आणि मग तो डॅमेज कंटिन्यू झाला आणि मग तो समाजाने किंवा आपल्या इकॉनॉमीने ते डॅमेज ॲब्सॉर्ब केले. आणि मोदी परत अजून वरतोंड करून सांगतात किंवा त्यांचे समर्थक की बघा आम्ही हे जे सगळं केलं हे चांगलंच झालं. तर हा फरक एक त्यांच्यामध्ये आहे आणि साम्य देखील आहे. तर आता हा जो मुद्दा आहे हा देखील गंभीर आहे की आपल्या देशाचे एक सिनियर राजकीय नेते आहेत शरद पवार. आपल्याला सगळ्यांना मराठी लोकांना ते माहीतच आहेत. मी काय राष्ट्रवादीचा समर्थक नाही आहे, मी कधीही राष्ट्रवादीचं समर्थन केलं नाही किंवा कुठल्याच या जे प्रस्थापित पक्ष आहे यांच्यासोबत मी राहिलेलो नाही. परंतु शरद पवारांचं काम शेती क्षेत्रात किंवा सहकार क्षेत्रात आपल्याला माहीत आहे. ते कृषीमंत्री होते आणि त्यांच्या या कृषीमंत्री असतानाच्या काळामध्ये त्यांनी काही ज्या योजना राबवल्या त्या आज देखील उपयुक्त आहेत. आणि या त्यांचं जे सहकार क्षेत्रात किंवा शेतकऱ्यांच्या प्रती जे काम आहे महाराष्ट्रात असेल किंवा देशपातळीवर आहे, याची स्तुती नरेंद्र मोदींनी बारामतीमध्ये येऊन केलेली आहे. त्यांनी त्यांना सांगितलं, असे स्टेटमेंट केलेले आहेत की क्रिकेट के बारे में भी अगर कुछ फंक्शन होता है तो वहाँ पर भी किसानों की बात कर लेते हैं शरद पवार, और वो मेरे राजकीय गुरु है और वो उन्होंने गुजरात को भी मदद की थी कृषि मंत्री होते समय, और मैं उनके तरफ मैं उनकी उंगली पकड़ पर राजनीति में आया हूँ. अशा प्रकारचे स्तुतीस्तुमनं एकेकाळी उधळलेले नरेंद्र मोदी की जे त्यांना आपल्या जे भारतरत्नानंतर जो पुरस्कार असतो पद्मविभूषण, पद्मभूषण हे पुरस्काराने सन्मानित करतात कृषी क्षेत्रातील कामासाठी. हेच नरेंद्र मोदी परवा शिर्डीमध्ये म्हणतात की शरद पवार का क्या योगदान है किसानों के लिए. आणि त्यांचे जे पुतणे आहेत की जे पवारांमुळे राज्याला माहीत झाले, पवारांमुळे नेते झाले, शरद पवारांमुळे त्यांना इतके मंत्रिपद आणि इतकं सगळं उपभोगायला मिळालं, ते चक्क गप्प बसून ऐकत राहिले. मला हे महाभारत हे जे महाकाव्य आहे याच्यामध्ये जे पांडव आहेत ते जसे निसहाय झाले होते, हेल्पलेस झाले होते, होपलेस झाले होते आणि हे त्यांच्याच कर्तृत्वाने झाले होते. पांडवांनी स्वतःची चूक होती आणि त्याच्यामुळे द्रौपदीचं वस्त्रहरण होत असताना बघून ते असहायपणे ते बघत राहिले, काहीच करू शकले नाहीत. तसे मला अजित पवार वाटतात, असहाय झालेले पांडव स्वतःच्या चुकीमुळे तिथे स्थिती त्यांनी ओढवलेली वाटते आणि शरद पवारांवर एवढ्या चुकीचे आरोप होत असताना ते गप्प बसतात. तर ते असो, त्यांचा राजकारणाचा भाग आहे तो. परंतु यातून एक स्पष्ट दिसतं की नरेंद्र मोदींना विस्मृती झालेली आहे की काय. म्हणजे एक माणूस की ज्याला आपल्याच सरकारने एवढा मोठा पुरस्कार दिला, एक माणूस की ज्याच्याबद्दल आपण स्वतः एवढे शेतकऱ्यांचं हित केल्याबद्दल स्तुतीस्तुमनं उधळलेले आहेत, आपण यांचं कौतुक केलेलं आहे, अशा व्यक्तीला ते म्हणतात की यांनी काय केलं आहे देशासाठी, समाजासाठी, शेतकऱ्यांसाठी. तर ही जी नरेंद्र मोदी आता 70+ आहेत आणि 70+मध्ये ही विस्मृतीचे काही लक्षणं आपल्या प्राईम मिनिस्टरला दिसत आहेत का, याची गंभीर दखल त्यांच्या पक्षाने, सरकारमधल्या मंत्र्यांनी, राष्ट्रपतींनी, अधिकाऱ्यांनी, प्रशासनातले जे मोठे अधिकारी आहेत यांनी घ्यावी, विरोधकांनी घ्यावी. आणि we all must make sure की त्यांना डिमेन्शिया तर नाही झालेला आहे. डिमेन्शिया हा विस्मृतीचा आजार असतो आणि हो या वयामध्ये कॉमन असतो. आणि मोदींनी गेल्या काही वर्षामध्ये असं अनेक वेळा दाखवलेलं आहे की त्यांना अनेक गोष्टी ते विसरून जातात, चुकीच्या पद्धतीने सांगून टाकतात, इतिहास चुकीचा सांगून टाकतात. अशा कमीत कमी 100 चुका मोदींनी केलेल्या आहेत की जिथे ते जाहीर खोटं ठरलेलं आहे. म्हणजे एक्झिस्टिंग असो किंवा पास्टमधल्या गोष्टी असोत, या पूर्णपणे विपरीत त्यांनी मांडलेल्या आहेत. तर अशा वेळेला त्यांच्या विस्मृतीची, त्यांची मेमरीची टेस्टिंग झाली पाहिजे असं माझं स्पष्ट मत आहे. कारण हा देश आहे, हे काय असं त्यांच्या घरातले ते मालक नाही आहेत, हे देशाचे मालक आहेत. आणि ते काय काय डिसिजन करतात, कुठल्या रिस्पॉन्सिबिलिटीने करतात, कोणत्या मानसिकतेने करतात, हे आपलं नागरिकांचा आपला हक्क आहे हा जाणून घ्यायचं. म्हणून नरेंद्र मोदींची मेमरी व्यवस्थित आहे की त्यांना स्मृतिभ्रंशचा, डिमेन्शियाचा त्रास सुरू झालेला आहे, ही मेडिकल कंडिशन आहे, नथिंग शेमफुल अबाउट it, हे चेक झालं पाहिजे असं माझं स्पष्ट मत आहे.